नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, वैष्णवी हगवणे प्रकरण, वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये रोज वेगवेगळे नवीन ट्विस्ट आता आपण पाहत आहोत. राजेंद्र हगवणे आणि त्यांचा जो मुलगा शशांक हगवणे याला आता अटक झालेली आहे. परंतु वैष्णवी हगवणे या जाचाला कंटाळून सासरच्यांनी जो काही तिला त्रास दिला, या जाचाला कंटाळून तिने शेवटचे शब्द किंवा ज्या काही तिच्या शेवटच्या भावना आहेत ती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, वैष्णवी हगवणे यांचं प्रकरण जर तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. वैष्णवी हगवणे अगदीच आता तेवीस वर्षाचीच ती होती आणि वैष्णवी हगवणे आणि शशांक हगवणे, शशांक हगवणे कोण आहे तर शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा मुलगा आहे आणि या राजेंद्र हगवणेच्या मुलाचं प्रेम हे वैष्णवी कसपटे कुटुंबाच्या मुलीशी होतं. मग वैष्णवी आणि शशांक यांचं प्रेम प्रकरण असल्यामुळे हे वडिलाला समजतं, कोणाच्या वैष्णवीच्या वडिलाला हे प्रकरण समजतं. त्यावेळेस वैष्णवीचे वडील म्हणतात, हे शशांक हा काही मुलगा चांगला नाही आहे, तू याच्याशी संबंध तोडून टाक, मी तुला दुसरे स्थळ बघत आहे. परंतु वैष्णवी आणि त्यांचा काही अं, फरक पडला नाही त्याच्या त्या याच्यावर, सगळ्या याच्यावर त्यांचं प्रेम प्रकरण हे चालूच राहिलं आणि वडील हे वेगवेगळे स्थळ बघत होते. मात्र वैष्णवी हगवणे किंवा वैष्णवी कसपटे त्यावेळेसची तिच्यासोबत म्हणजे शशांक हगवणे याच्यासोबत पळून जाण्यासाठी तयार आहे किंवा पळून जाणार आहे, अशा प्रकारची माहिती त्याच्या वडिलाला कळाली, कसपटेला कळाली. आणि त्या ज्यावेळेस आनंद कसपटेंना ही गोष्ट कळाली त्यावेळेस त्यांनी काय केलं तर स्थळ बघण्यासाठी त्यांनी बंद केलं की आता आपल्याला स्थळ नाही बघायचं आहे, कारण आपली मुलगीच जर आपल्या विरोधात आहे, आपली मुलगी जर पळून जाईल किंवा आपली जी यामध्ये बदनामी होऊ शकते, मग आपण हे कशासाठी करायचं आहे. तर त्यांनी काय केलं, हे सगळं स्थळ बघणं बंद केलं आणि शशांक हगवणे याच्यासोबत जे काही वडिलांची सुरुवातीपासूनचे म्हणजे वाद झाली होती की मुलगी तुला नाही द्यायची आहे, अशा प्रकारे तुमच्यासोबत आमचं लग्न किंवा आमच्या कुटुंबाचे संबंध जोडायचे नाही आहेत, अशा प्रकारचे त्यांचे वाद झाले होते. आणि परत आता ते वडील शशांक हगवणे यांच्या कुटुंबाकडे गेले आणि वैष्णवी हगवणे यांचं लग्न जमवलं. ते लग्न जमवल्यानंतर त्यांनी जी काही मागणी केली, एकावन्न तोळे सोनं द्या म्हटले, एकावन्न तोळे सोने त्याला द्या द्यावेच लागले त्यांना. आणि त्यानंतर जी गाडी त्यांनी पस्तीस लाखाची गाडी एक बुक केली होती राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबाला देण्यासाठी कसपटे कुटुंबियाकडून, तर कसपटे कुटुंबियाने जी पस्तीस लाखाची गाडी बुक केलेली होती ती गाडी शशांक हगवणे यांना माहिती झाली की ही गाडी मला लग्नामध्ये ते गिफ्ट देणार आहेत म्हणून. तर ती गाडी जर लग्नामध्ये मला गिफ्ट दिली, असं शशांक हगवणे म्हटला की मला जर गिफ्ट दिली तर मी तिथंच लग्नामध्ये जाळून टाकेल, अशा प्रकारचं त्यानं वक्तव्य केलं आणि हे वडिलांना त्याच्या सांगितलं, कसपटे कुटुंबियांना सांगितलं. त्यावेळेस कसपटे कुटुंबियांनी विचारलं की तुम्हाला मग नेमकी गाडी कोणती पाहिजे, तर ती गाडी माग त्या गाडीची त्यांनी फॉर्च्युनर गाडीची मागणी केली. कसपटे कुटुंबानं फॉर्च्युनर गाडी देण्यासाठी सुद्धा कसपटे कुटुंब तयार झालं. मग एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर आणि जे काही ताट वाट्या भांडे आपण लग्नामध्ये मुलीच्या लग्नासाठी देत असतो ते देण्याचं सुद्धा यांनी ठरवलेलं होतं. परंतु राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबियाकडून सांगण्यात आलं की आम्हाला ताट वाटी असं काही साधं काही नको, आम्हाला चांद्या चांदीचं सगळं पाहिजे, ताट पाहिजे चांदीचं, सगळं काही चांदीचं पाहिजे. मग सात किलो सात किलो चांदीचे भांडे सुद्धा त्या लग्नामध्ये त्यांना देण्यात आले. मग एवढं काही देण्यात आलं आणि या सगळ्या गोष्टीमधून, या सगळ्या राड्यांमधून वैष्णवी हगवणे याचं हिचं लग्न झालं. आणि ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस यांचं प्रेमविवाह होता म्हणून वडिलांना सुद्धा वाटलं की आपली मुलगी खुश राहील या सगळ्या गोष्टीमध्ये, कुठेही तिला त्रास होणार नाही. परंतु आता तीन महिन्याची ज्यावेळेस वैष्णवी हगवणे प्रेग्नेंट होती त्यावेळेस तिला अतिशय अं, क्रूरपणे मारण्यात आलं, चटके देण्यात आले आणि जे काही पोस्टमॉर्टम मध्ये सुद्धा रिपोर्ट आले ते सुद्धा एक खतरनाक आहेत की प्रेमविवाह आहे आणि प्रेमविवाहातून सुद्धा अशा प्रकारची जोरदार भांडणं किंवा अशा प्रकारचे जे काय त्रास हा दिला जातो, स्वतः नवऱ्याकडून सुद्धा दिला जातो, अशा प्रकारे सुद्धा माहिती आहे. आणि या सगळ्या प्रकरणाला कंटाळून तिने शेवटी आत्महत्या केली. मग आत्महत्या केल्यानंतर तिचे शेवटचे शब्द किंवा शेवटचे जे काही भावना आहेत ज्या की इथून पुढे प्रेमविवाह करणाऱ्यांना कुठंतरी एक सांगणारे आहेत की तुम्ही प्रेमविवाह करताना लक्षात घ्या, प्रेमविवाह करताना कुठंतरी आपल्या घरच्यांचा विचार करा, आपल्या घरच्यांचे नेमके काय सांगतायत याचा विचार करायला पाहिजे. मित्रांनो, वैष्णवी हगवणे आणि तिच्या मैत्रिणीची एक कॉल रेकॉर्डिंग समोर आलेली आहे आणि त्या कॉल रेकॉर्डिंग मध्ये वैष्णवी हगवणे म्हणत आहे की माझी चूक झाली, मी वडिलांचं ऐकलं नाही म्हणून माझी चूक झाली. मी कदाचित त्यावेळेस जर वडिलांचं ऐकत होते आणि वडिलांनी सांगितलेल्याप्रमाणे मी जर लग्न केलं असतं, या सगळ्या जर गोष्टी घडल्या असत्या तर मला आज एवढा त्रास झाला नसता आणि माझी कुठंतरी चूक झाली आहे, अशा प्रकारे वैष्णवी हगवणे यांचे शेवटचे शब्द होते. म्हणून यामध्ये आता उद्देश आहे किंवा यामध्ये जर पुढे इथून पुढे जर प्रेमविवाह मुला मुलींना करायचा असेल तर कशा प्रकारे आता यामधून सीख घ्यायची आहे किंवा शिकायचं आहे, तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपले आई वडील जे असतात किंवा पालक जे असतात ते पालक सगळं काही व्यवस्थित करत असतात, ते आपल्या हितासाठीचाच विचार करत असतात. त्यामुळे आपण प्रत्येकाने विचार करूनच या सगळ्या गोष्टीची लग्न करायला किंवा प्रेमविवाह करायला पाहिजे. मित्रांनो, वैष्णवी हगवणेबद्दल आता तुमचं म्हणणं काय, या प्रकरणाबद्दल तुमचं म्हणणं काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.